नमस्कार मी पिंपियार राहणार पिंपरीहार तालुका वर्षी जिल्हा सोलापूर माझं साय सायरा बापू शेख नाव आहे आणि मी इथं वैरा पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेट करायला आलेले आहे माझ्यावर खूप अन्याय अत्याचार झालेला आहे मी मी आज कंप्लेट करायला आले परवीन इकबाल पठाण आणि अखिल चांद शेख त्यांच्यावर माझ्यावर एवढा मोठा अन्याय होऊनसुद्धा त्यांनी मला गावामध्ये राहू देत नाही आहे ती तर कशी गाळी भांडणं करतात कशावरनं ना कशावरनं भांडणं करतात मा माझ्यावर एवढा मोठा अन्याय सुद्धा त्यांनी मला गावामध्ये राहू देईनं झाले ते मी मा माझे आरोपीनं माझे फोटोही व्हायरल केलेले आहेत मला गावामध्ये तोंड दाखवायचं ठेवलेलं नाही आहे त्यांनी माझ्यावर माझी पोरम माझे माझा नवरा रानामध्ये गावामध्ये फिरतात शाळेमध्ये जातात तर त्यांनासुद्धा त्यांनासुद्धा जायला लाज वाटायला लागली की उठता बसतात शिवीगाळी करतात नवरा माझा बाहेर गावामध्ये जाऊन बसतात त्यांना पण लाज वाटते की एवढे मोठे फोटो व्हायरल केलेले आहेत आरोपी बिंदास फिरतो जामीनवर बाहेर आलेला आहे आणि जामीनवर बाहेर सुटूनसुद्धा ती गावबंदी असताना पण गावामध्ये आ, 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 रात्री पररात्री येऊन गावामध्ये तोंड दाखवून धमकी देऊन जातो आणि मी ह्या दोघांशी कंप्लीट करायला मी वैराग पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहे आणि माझ्यावर एवढा अन्याय होऊनसुद्धा वैराग पोलीस स्टेशनमध्ये येऊन मी कंप्लीट करून वैराग पोलीस स्टेशनमध्ये जर तुमची दखल नाही घेतली तर तुम्ही सोलापूरमध्ये जाऊन काय करणार आहेत मी आहे ला बसणार आहे तुम्हाला गॅरंटी असेल ना घेतील दखल वगैरे काय आतापर्यंत घेतलेली आहे घेतलेली जर न्याय नाही मिळाला तर मी उपोषण बसणार आहे का तर आरोपी फरार आरोपी हाजी मलंग दादासाहेब पठाण फरार आहे आणि माझ्या चुलत्याला त्याने मारहाण केलेला आहे आणि तो पण फरार आहे त्याला पण पकडलेला नाही आणि इकबा दादासाहेब पठाण जामीनवर सुटून आलेला आहे मग ह्यांना सजा मिळाली तर मी वैरा पुलीस स्टेशन आभारी आहे मी पण ह्यांना है। सजा नाही मिळाली तर मी सोलापूरला जाऊन उपोषणला बसणार आणि हिथून पुढं महिलांसाठी मी सांगते की जे मी माझ्या माझी चुकी केली मी ही लय मोठा माझ्याकडनं घटना माझी का तर लोकांवर विश्वास करून विश्वास करणं लय हेच आहे विश्वास तुम्ही कुठल्याही माणसावर विश्वास करू नका कुणाला घरी बोलवू नका आणि भाऊ ही नात्यावर ना तर अजबात विश्वास करू नका तुम्ही मानायचंच नाही हे भावाचं नातं मानणं लय चुकीचं आहे का भावाच्या नात्याखाली अत्याचार करतात आणि अत्याचार करून त्रास देऊन फोटो नाहीत असले एक घाण फोटो काढून फोटो व्हायरल केलेत माझे माझे सगळे आब्रू सगळे तेन त्या इकबाल दादासाहेब पठाण माझे सगळे आबरू माझे सगळी इज्जत सगळी लुटून माझे फोटो सगळे व्हायरल केलेले आहेत म्हणून इथून पुढे कुठल्याही महिलेने कुठल्याही पुरुषाला भाऊ मानू नये किंवा नातेचाराच्या बळी होऊ नये कधी कुणीही भाऊ मानू नये आणि कुठल्याही नातेकावर कुणी सुद्धा विश्वास करू नये शक्य नाते ती खरे असतात शक्य नाते तीच खरे असते चुलत नाते जरा जरा सुद्धा चुलत नात्यावर कुणी सुद्धा विश्वास करू नका तुम्ही ओके बहादूर साहेबलाल पठाण माझं नाव गाव पिंपरी आर तालुका बार्शी जिल्हा सोला आज मी अशा अवस्थेत आहे की ही माझी मावस भावाची मुलगी तिच्यावर माझ्या सख्या पुतण्याला बुंगीचा औषध देऊन काही गोळ्या चारून झोपीच्या बलात्कार केला आणि तिच्यावर फोटो व्हायरल करण्याची भीती दाखवून तिच्यावर अत्याचार केला जबाब तिला न सहन होण्यासारखं झालं तेव्हा तेव्हा वाचा फुटली आणि मी त्याला बोलायला गेलो की बाबा रे आपल्या खानदानीला पट्टा लागेल तो असं करू नको तर त्यांनी माझ्यावर असा हल्ला केला रात्रीचे साडेनऊ वाजता माझ्या मेंदूचं ऑपरेशन झालं आहे की माझी डोक्यामध्ये टॉमी घातली म्हणजे पार आणि तो हल्ला मी जी माझी टॉमी घातलेली जखम मी चाळीस दिवस आय सी यूमध्ये जगदा मामा हॉस्पिटलमध्ये मी उपचार घेतला आणि मी सध्या जिवंत राहिलो माझं सत्तर टक्के रक्त गेलं आहे आणि तीस टक्के रक्त राहिले आता माझ्या शरीरामध्ये हे नाही तरी त्याचा पूर्ण तपास वैराग पोलीस स्टेशननं योग्यरीतीनं केला आहे परंतु फरारी आरोपीला उशीर लागल्यानंतर हे राजकारणामुळं आप हे पोलीसचा बंदोबस्त दुसरीकडे जात होते ह्याच्यामुळं झालेला आहे आज आम्ही वैराग पोलीस स्टेशनला आलो आणि मोरे साहेबांनी वचन दिलं की हा आरोपी फरार नाही तो आम्ही देऊ आणि त्याचं सगळं डिटेल त्यांनी पुण्यामध्ये आहे असं दाखवलंय तर त्यांनी एकच करावं फराराव की धरावा आणि या मुलीला नको या मुलीला न्याय द्यावा काय एवढीच माझी हात जुडून विनंती न दिल्यानंतर आम्ही एस पी साहेबांना काय डी एस पी साहेबांना आणि वैराग पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे जर ह्याच्यामध्ये जर काही मोरे साहेब आतापर्यंत त्यांनी चांगलं काम के केलं आणि त्यांच्यावर विश्वास आहे आमचा मोरे साहेब हे काम करतील आई का नसेल तर मी ह्या मुलीला घेऊन इथं कुपोषण करणार आहे एवढीच माझी हात जुळव नदी